हम्म. हम्म. हम्म, मस्त झालंय.
आलं बघ.
हम्म. एकदम टी व्हीच्या ॲडमध्ये खातात ना तशी फिलिंग येते एकदम. तुम्ही पण नक्की ट्राय करा. हम्म, आता मी खाऊन तुम्हाला भेटते. स्वागत आहे shreya's World's food funs and travels. तर आज झाली सक संध्याकाळची वेळ आणि मला लागली आहे भूक. त्यासाठी मम्मीने सांगितलं मला काहीतरी खायचं आहे. तर मम्मीने माझ्यासाठी बनवला पनीरचा pizza विथ एक्स्ट्रा चीज आणि ते मी तुम्हाला आज त्याची रेसिपी दाखवणार आहे. चला आता आता बनवायला चालू करूया.
बोलत जा.
तर आता मम्मी बनवते आहे pizza. त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघून घ्या. हे आहे पनीर,
मस्त
मस्त ग्राइंड. हे आहे शिमला मिरची आणि कांदा. आता हे आपलं शिजवलेले कॉर्न, हा तेच बॉईल केलेले कॉर्न.
शिजवले आणि बॉईल केलेले सगळं मिक्स करूया. आता टाकूया आपण हा pizza सॉस,
जर तुमच्याकडे pizza सॉस अवेलेबल नसणार तर तुम्ही मेयोनीज आणि सोया सॉसला हा शेजवान चटणीला मिक्स करून सुद्धा बनवू शकतात.
शेजवान चटणी, सगळं मिक्स करून घ्यायचं मस्त.
आता हे बघा मम्मी कट करते, त्यात पण मध्ये चीज टाकलं तर अशी आयडिया लावली मम्मीने. मोझरेला चीज, हे बघा हे असतं मोझरेला चीज. ते तुम्ही बघितलंच असणार व्हिडिओमध्ये कसं ते असं स्लाइस वगैरे येते pizza मध्ये असं, तसं सेम टू सेम हे मोझरेला चीजच वापरून हे येतं ते.
हे बघ, वाव,
हे बघा अर्धा बेस परफेक्ट असं कापलेलं आहे मम्मीने. आता ह्याच्यात चीज टाकायचं, मग परत हा लेअर असा वरती ठेवायचा आणि त्यावर सर्व टॉपिंग्स वगैरे.
आपल्याकडे चीज सॉस पण आहे.
चीज सॉसने काय होते, चीज चीज सॉसेस, चीज पण टाकू शकतात ना सॉस नसेल तर,
चीज सॉस आता डीमार्टला मिळतं आता आरामात.
तेच नाही तर मेल्ट करून चीज टाकायचं.
आता pizza चीज सॉस.
आता मोझोरेला चीज, ज्याने आपलं pizza चं स्लाइस एकदम भारी असं येतं ना त्या ॲड्समध्ये, तसं येणार आहे. हे डीमार्टला भेटतं, दुकानात पण भेटतं. पॅराक्लो भैया.
आता हे आपण बंद करूया. ओके, ते झालंय बंद.
आता याच्यावर टाकणार परत आपला pizza सॉस, मेयो.
मिळून स्टॉप करू.
आता ह्याच्यावर टाकणार आपला चीज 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 सॉस. आता आपलं जे टॉपिंग्स आहेत ते आपण टाकूया. तुमच्या बेसप्रमाणे तुम्ही हे करू शकतात किंवा तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं टाकू शकतात. बस पूर्ण pizza कव्हर झाला पाहिजे.
फुल लोडेड.
आणि आता मोझोरेला माझा फेवरेट. तर आपला pizza बस रेडी झालेला आहे. आता ह्याला आपण ओ टी जीवर ठेवूया. ओ टी जी मम्मीने पहिल्यापासूनच गरम करायला ठेवलेलं.
त्याला गरम म्हणजे प्रीहीट म्हणतात त्याला.
हा, तर हीट करायला ठेवलेलं. हे बघा, कटिंग चालू होता. तर आता आमचे pizza रेडी झालेले आहेत आणि आता ह्याला कट करायचं आहे. हा कोणता आहे?
हा कट केलेला आतमधून तो.
हा, ओके. तर हा बघूया आपण कसं आहे.
आणि ह्या बघूया कसा आहे. आता किती स्वच्छ पाय.
हम्म.
चला, आता एक स्लाइस उचलूया.
हम्म.
हे बघा, वा. चला तर आता खाऊन बघूया.
हम्म.
हम्म.
ओय!
हम्म, मस्त झालंय.
Da. Araba. Da.
हम्म. एकदम टी व्हीच्या ॲडमध्ये खातात ना तशी फिलिंग येते एकदम. तुम्ही पण नक्की ट्राय करा. हम्म, आता मी खाऊन तुम्हाला भेटते.